उजेड पडायला लागला आता, सकाळची वेळ आहे आणि भारी वाटतंय. रात्री थोडासा पाऊस झालाय, वातावरण इतकं भारी वाटतंय आणि पाऊस पडायला लागला की ह्या दिवसात पक्ष्यांचा चिवचिवाट असतो, सगळ्या पक्ष्यांचे आवाज कानावर पडतात. इतकं भारी वाटतंय मनाला सकाळ सकाळ, असं वाटतं की हे सकाळ संपूच नाही. कोकिळा कावळ्यांचा आवाज ठेशनवर आहे, पण तिथला आवाज इथं सुद्धा स्पष्ट येतोय. रात्री वारं भरपूर होतं, पाऊस पण झालाय, सडाका झालाय, जास्त मोठा नाही, छोटीशी झिमझिम पण नाही, एक सडाका झालाय. आंब पडलेत का वाऱ्यानं बघावं म्हणलं. सकाळ सकाळ मी आली इकडे झाडाकडं आंब बघायला. पक्षी बघा पहाटच उठून मस्त त्यांचा त्यांचा व्यायाम करते ती. आणि पहाटेची हवा सुद्धा एकदम फ्रेश वाटते. वारं भरपूर होतं पण आंबा काय पडलेलं नाही, तर ती एक बरं झालं, कारण अजून ही आंबा पाडाला आला नाही. ह्या आंब्याखाली तर नाही तर पडलं, तर आपण तिकडल्या आंब्याखाली जाऊन बघू. बस मस्त असा दिवस मावळताना पाऊस झालाय.
कुर्डवाडीत गारा पडल्या.
म्हणते ती कुर्डवाडीत गारा पडल्या, बरोबर आहे. बघा सगळ्या अंगणात पाणी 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 झाले.
तिथे गारा पडाय पाहिजे.
हा काय म्हणला?
तिथे गारा पडाय पाहिजे.
काय करायचं तुला? गारा पडल्या तेव्हा कसं भेट होता आठवत आहे का? हा आठवत आहे का कसा? दादा आता पत्र उडून जाते ते. बाय ह्या बाजा खाली जाऊन बसला होता घरात, बाजू होती. हो बसला होता का नाही?
नाही नाही नाही.
बसला होता. मग
अगं आई, आपलं तिकडचं घर होतं तेव्हा तिकडच्या घरात गारा पडल्या.
अरे हिथं हिथं गारा हिथं पडल्या होत्या.
हा हा हा, आठवत आहे, आठवत आहे.
कुठं बसला होता? <laughs> आपण शेड मध्ये राहत होतो तेव्हा गारा पडल्या होत्या,
पाऊस पडायचं पण झालं की आपण बाहेर आलतो तेव्हा गारा दिसलेला आहे दादानी.
इचून खाल्ल्या होत्या.
हम्म.
अरे खरंच ह्या हिथं आपण खरबूज केलं तर ह्या रानात, आपण आता उभा आहे त्या रानात, तुला आठवत आहे का? आणि ती सगळं भोतच्या भोत गाराने भरलं होतं आणि पाऊस म्हणजे गारा पडायच्या बंद झाल्यावर पुन्हा पाणी लोट व्हायला लागलं त्या बर्फाचं पाणी होऊन.
हम्म.
आठवत आहे का?
हम्म.
केवढा होता रे तेव्हा तू?
बारका.
हा बारका होतो.
बारका.
आता कुर्डवाडीला गारा पडले ते म्हणते ती रे
जायचं काय मग?
बघायला. आपण तिथं जास्त वितळून जाते ना. गट्टू कोणाला भोकायला लागली इजा लय हे वाटते ते, मला तर भीती वाटते बाबा इजात.
देऊ काय पिशवी?
आतमध्ये बस आत.
हो, पिशवी देऊ सारा आणायला.
आणि तिकडं बघा आभाळ कसलं काळं भोर आहे. <laughs> गारा आणायला दिसत नाही आता.
ये चल. काय बापू, देऊ काय पिशवी? नाही जा, असू दे की पण. अरे अरे, तू सांगतो का रे आजे पाणी आहे मग.
अगं अगं
<laughs> भिजली आजी.
बस नको, मी सारी भिजली की रे. काय रे बापू, म्हणायचं की आजी पाणी.
अगं मला कळलंच नाही.
मी सारी बदली, कपडे बदलावे लागतील मला.
आणि आबाळाने किती अंधार पडलाय का लवकरच.
भिजली
घर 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 लागते.
कसं रे बापू आता
अगं मी म्हणून तरी इथं बसलो होतो, इथं बसल्या सांगायचं.
साडी बदल आता, राहू दे.
भिजलीच अगं. पाणी होतं त्याच्यावर, त्याच्यावर बसली.
बाप
मला ध्यान नाही बापू बसल्या म्हणून.
बदल बदल साडी आता राहू दे.
बस.
नका, राहू दे.
इजा तर मरणाच्या चमकाय लागले त्या बाबा.
राहू दे, राहू दे.
बस की. का बसती?
अक्षरशः पाण्यातच बसल्यावर बसल्यावरच बसली.
<laughs> म्हैस बसले आणि बसली
दिसलं नाही त्यावर एवढं साचलेलं पाणी आणि तशीच बसली.
अगं लय पाणी होतं, लय पाणी होतं. आणि पाणी ते ह्याच्यात तर लय पाणी साठतंय. ह्याच्यावर स्टुलावर पाणी लय साठतंय.
स्टुलावर का?
तिथं तिथंच राहिल्याला मी खेळता खेळता तिथंच राहिल्यावर काल एवढं एवढं लय पाणी.
गट्ट्या कोणाला भोगतोय पण आता? बरोबर आहे, पावसात ससई निघते तर आणि पळायला लागले की कुत्री भोगते है ना. काही
बापा, आपण मारणं कसं आपल्या मोरणं गेलता परवा दिवशी
पाणी चालू करायला जाताना ना.
हा.
हा लय मोठं ससा आहे आणि त्यात आमचे ह्या वर्षी रानात काही नसल्यामुळं त्यांना दडाय जागा नाही.
मोठा ससा होता. दना दनाच पळाला.
हा डांबरीन दिसत नाही का? आपण कच्च्या रोडने जातो तेव्हा तिथं लय दिसायचं. डांबरीन दिसत नाही आता.
दिवस मावळताना गेलं ना अंधार पडल्यावर मग सगळ्या रस्त्याने ससं दिसतात.
नाही, डांबरी नाही पण ह्याला दिसते बघ. आपण इकडं जातो इथनं मधनं बेंदत तिथनं लय दिसायचं.
हा
आला आयो आयो
गट्ट्या, अरे काय केलं तू? ग ग ग चिखल,
ए बाबा, सर बाबा.
गट्टू गट्टू आयो.
सगळा चिखल आणून टाकला गट्ट्याने वल्यात.
नाही, आधीच भिजली आता माझ्या अंगावर सतत लावायला अजून.
अंग फाडाकायचं असलं तर बाबा गट्टू बाबा खाली.
<laughs> भिजला असेल पावसात ती लय येड आहे. इजा कसल्या चमकते त्या. चला भारी वाटलं का नाही काय आज पाऊस झाला ती? जिम जिम पडत होता पण आज चांगला सडाका झाला.
पाऊस नाही आल्यावर करमतच नाही बघा, दिसतं होता हो का.
हा
पाऊस नाही आल्यावर करमत नाही, ऊन पडल्यावर.
होय आगा
रसायन पडले पिवळं जरा दिसायला लागलं.
दिसतंय ना.
चला गट्टू चल चल ये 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 चल ये
हो इकडं रसायन बघा कसलं आहे,
उन्हावरून चमकायला लागलं.
ये चल बघू रसायन.
पिवळं पिवळं. ह्याच्यात नाही दिसत अगं, उन्हाने दिसतंय, ह्याच्यात पिवळं नाही दिसत.
पिवळं जरा दिसत.
काय रे काय बघतो? चला
गट्टू सगळं अगं मी काय केलंय?
फसवलं आजीला. हात लावून बघितला नाही तुला पाणी साचलेलं.
अगं मी तिथं
बसली आजी सगळ्या पाण्यात.
अगं तू साडी बदलून घे ग, साडी बदलून घे.
हं.
चला पण आज खरं फ्रेश वाटायला लागलं, भारी वाटायला लागलं पाऊस
मला वाटलं बापू बसला म्हणून मी बसले.
मी ह्याच्यावर बसलो ग.
पडला ते.
त्याच्यावर भिजले भिजले.
बसली.
नाही नाही नाही, एकदम फ्रेश वाटायला लागलं.
नाही नाही भिजले.
काय फ्रेश पण मला कसा येतोय का?
आता काहीतरी करावं लागेल रानात, तुरी ही काय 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 काय. आताच नाही, अजून 15 दिवस टाइम आहे.
पहिलं आता भेळ करू.
भेळ करू? तुला लय सुचायला लागले रे.
अगं भेळ करू काय?
शेव शेव नाही त्याला.
खाऊ दे नुसतं चिरमुरं शेंगदाणे टाकून खा.
हा चिरमुरं खा.
काय चालेल असं.
हे बघा काळं भोर वातावरण, एक 2 मिनिटातच वातावरण किती बदललंय.
ए आज मुरघास सोडाय नको बरं का.
अंधार पडायला लागला आता.
हो मुरघास सोडाय नको बेसन सगळं.
चला मुरगास नको आता सोडायला, बरोबर आहे.
ए आती आबा जाऊ द्या, परत आणू ही काय.
बरं बरं
दमाने दमाने आणू, बॅटरी
आता नाही, आता नाही.
बरं, वाळे वैरण टाकू.
लावून आणू. ते वरलं पाणी हापसून काढा.
गंज पण तिकडं झाकून ठेवली कागदाने, हिथनं नाही दिसत आता. हे मोबाईलमध्ये नाही दिसत.
बोल कुठं आहे मग?
काल इदुळा पाऊस पडत होता आणि आज मस्त वातावरण आहे. दिवसभर मी काही शूटिंग केली नाही आणि आज आई आणि तात्या मळ्यात आले. ती आई बसले तिकडं तात्यांची गाडी घेऊन. तात्या कुठे गेल्यात काय की, पाऊस किती झालाय वर बघायला गेलं ते काही रानात. कुठे चाललाय? ती त्याच्या त्याच्यात तंद्रीत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये का दिसत नाही म्हणतायत लोक.
होय.
तसं तर बरेच दिवस झालं मी पण व्हिडिओ काढलाच नाही तर, पण म्हणलं आज चालू करावा.
हा.
बरे का तुमची तब्येत?
होय.
अरे तुला काय फिरवायचं पडलंय का?
वळवाय शिकतोय ग.
बारकी गाडी बाई.
पिशवी घेतली का?
हा ठीक आहे.
गावात चाललेत मग दुपारी चालते आई तात्या.
चला.
The next day.
काय
तिला म्हणलं पेट्रोलचे पैसे जरा जवळ राहू दे.
आहेत का ग? चला मुलं चालली सकाळ.
ए ओढू लागे, ओढू लागते.
आओ थांब मी आली, गाडी त्याला बाहेर काढू लाग. थांब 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 आले. अरे थांब, येतं तर सगळं पण उगाच आहे का नाही. अजून किती दिवस राहिले रे शाळा?
आणि हे सोडला तर, आता सोडलं तर 3 दिवस.
म्हणजे आज 4 दिवस आहे अजून.
हा. आज बाकी शेवटचा दिवस शाळेचा आणि परीक्षा उद्यापासून चालू आहे तिची.
हां आज शाळेत शेवट दिवस आणि 2-3 दिवस परीक्षा.
मग मला खेळायला कोणीच नाही तिथं. लंच ब्रेक मध्ये पोरं खेळते ती.
आणि परीक्षा असल्यावर विषय संपला.
काय माहिती काय काय असते ती बरं का.
कशी काय परीक्षा असताना कशी असते रे?
हम्म.
आ
त्यांचं काय नाही. अगं अभ्यास नसला पूर्ण, अभ्यास नाही ना झाला पूर्ण तरी बी खेळते ती. स्वतः म्हणते ते आमचा अभ्यास नाही, काहीच नाही लिहिलं आम्ही.
<laughs> चला हा पाणी आणा येता ना, व्यवस्थित जावा, पोचल्यावर फोन कर.
गारट्याचं हे लई इंजिनच बंद पडते.
का रे, सर्व्हिसिंग करून आणली ना?
ते गारट्याचं आणली की गारट्याचं होतच की तसं.
बर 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 चालतंय. मुलं निघाली शाळेला, मला गायींना बांधायचं. एक गाय बांधली मी चारायला, तर दुसऱ्या गायी बांधायच्या त्या. ए बापू, बापू येताना ती ज्वारी आण ह्याला दळायची, डाळ आणि ज्वारी गट्टूला.
बंद पडतंय तर पुढे गेली.
गाडी का मजा करायला लागली काय माहिती. बापू चावी बंद करून ठेवतो ना, चावी चालू ठेवलं
होय होय, अगं चावी बंदच असते की, मग काढून ठेवतो की आतमध्ये कुठं बी गेल्यावर तिकडे का.
नाहीतर मग ती बॅटरी उतरती बघ. रेस वाढवतय मरणाची, पडली बंद. कमाल आहे आज गाडीची बी.
अगं काय करावे,
<laughs>
उशीर झाला आधीच तर ही गाडी.
त्यांचं चाललंय, मी चालली गायींकडे. व्यवस्थित जावा, भांडणं करू नका. गाईसनी बांधायचं आपल्या चिंगीला. 9वा महिना लागलाय, आज किंवा उद्या लागल, त्यामुळे तिची काळजी घेतली पाहिजे आता. ही म्हातारी गाय आपली चारायला नेऊन बांधते. चारायला म्हणजे तिकडून वैरण मकवान आणून टाकायला पेक्षा म्हटलं तिकडेच टाकावं, म्हणून तिकडेच नेऊन बांधते ह्यांना. चिंगूबाय, ए चिंगूबाय, का गो <laughs> कशी करती या, नाही का? बस तशीच, मग नाही हात लावणार मी तुला, तशीच बस. तिला वाटतंय ती तिकडे एका गाईला नेऊन बांधलं आणि मला काय इथे इतकं उशीर ठेवलं. अगं डबा भराय गेली ती, ये मग तशीच बस, मारती मला, मी तिला सोडून बांधते आता. इथं वैरण थोडी राहिली होती आणि जास्त पसरली होती, मग कडानेच मेका ठोकल्या त्या आणि गाई बांधल्यात मी. इकडं काट्याची झुडपं काढून टाकलेली आहे ती. आता पावसाळा चालू झालाय, त्याच्यामुळं दोन सडाकं चांगलं झालं पावसाचं. म्हणलं आता हे सगळं चगाळ जेवण वगैरे करावं आणि होईल तसं सकाळी संध्याकाळी हे गोळा करून ठेवावं एका जागेला ढिगारा, कारण ह्यात मेहनत करायची आपल्याला. आमचा व्हिडिओ खूप दिवस झालं येत नाही, तर त्याचं कारण खूप मोठं आहे. त्यात मी मध्ये आजारी पडली होती आणि दादा व्हिडिओमध्ये येत नाहीत.
कारण आमच्यावर एक संकट आलं आहे, ती मी सांगू शकत नाही. पण जेव्हा दादा येतील तेव्हा आम्ही नक्कीच सांगू आमच्यावर काय अडचण आली होती. मी आता हे काहीच सांगू शकत नाही. तुम्ही सर्वजण देवाकडे हीच प्रार्थना करा की आमच्यावर आलेलं संकट लवकरात लवकर दूर व्हावं आणि दादा लवकरात लवकर व्हिडिओमध्ये येतील, तेव्हा आम्ही तुम्हाला सर्व काही सांगू. तोपर्यंत तुम्ही आम्हाला अशीच साथ द्या आणि मला जमेल तसं व्हिडिओ मी बनवेल आणि इथून पुढे मला जमेल तसं व्हिडिओ बनवेल. कारण तसं न सांगण्यासारखंच कारण आहे, पण मी आशा करते की तुम्ही आम्हाला समजून घ्याल. सरदाराला वैरण टाकली आणि खाता ती. आजचा दिवस आता आपला असाच गेला. तर उद्या भेटू नवीन व्हिडिओसोबत. श्री गुरुदेव दत्त.